अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज टायटल बघताय तुम्ही, सिद्धकुंचन सेवेबद्दल मी मागा एक व्हिडिओ केला होता, जनजागृतीसाठी व्हिडिओ होता तो, पण त्या व्हिडिओवर कॉपीराइट स्ट्राईक मारून तो व्हिडिओ डिलीट करायला भाग पाडलं. बघा, म्हणजे खरं बोललं तर व्हिडिओ डिलीट करू शकता, एवढी त्यांची हिंमत आहे. आपण जे धनकुंचन बद्दल बोललो, सेवेला मला सेवेचा विरोध नाहीच आहे, माझा विरोध असा आहे की वस्तूला विरोध आहे, हा होता विरोध. आणि त्या व्हिडिओमध्ये मी अशी जनजागृती आपण करत होतो की वस्तू खरेदी कर केलं तर लक्ष्मी प्राप्त होते, वस्तू खरेदी केली ती लक्ष्मी प्राप्त होते असं काहीच नाही. आणि त्याची पूर्ण माहिती घेतली मी. व्हिडिओ डिलीट झाला, कॉपीराइट स्ट्राईक मारलं, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही एक व्हिडिओ डिलीट करणार, मी शंभर व्हिडिओ करणार. आपण महाराजांचे सेवेकरी आहोत, आपण स्वतः, मी स्वतः जरी आहे तरी पण आपण असं नाही, मी असं हरणारा माणूस नाहीये. एक कॉपीराइट स्ट्राईक मारल्याने मला काही फरक पडत नाही. जे खरं आहे ते लोकांपर्यंत मला पोहोचवायचं आहे. आणि माझ्याबद्दल पण खूप जण असे अफवा पसरवतात की वास्तू व्हिजिटचे पाच हजार घेता, सहा हजार, असं काहीच नाही. वास्तू व्हिजिट मुळामध्ये जास्त करतच नाही. पहिली गोष्ट, मी मी पहिले माझ्या शहराच्या बाहेरच जात नाही. पुणे असेल, मुंबई असेल, मी सहा सहा महिन्याला जातो. मी स्वतः जॉब करतो आणि छान आहे माझं सगळं चांगलं आहे, मला काही प्रॉब्लेम नाही. माझा संसार चांगला आहे, मुलं बाळ चांगले आहे, महाराजांच्या कृपेने सगळं चांगलं आहे माझं. मी कोणत्याही व्हिडिओमध्ये प्रमोशन करत नाही. मी ठरवलेलं आहे कधीच आयुष्यात प्रमोशन करायचं नाही. मला खूप प्रमोशनचे ऑफर आलेले आहे, रोज येतात ऑफर. काल परवा पण ऑफर आली होती, धनकुंचन बद्दल तुम्ही सांगा, आम्ही तुम्हाला एवढे एवढे पैसे देतो. मी म्हटलं असे पैसे घेऊन मी कधीच काम करणार नाही. खूप जणांचे बाकीचे असे YouTube channel आहे त्यांना धनकुंचन सेवेचं प्रमोट करायला लावता आणि व्हिडिओ करायला लावता, खूप यश, आणि पैसे देता दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार असे व्हिडिओ घेऊन पैसे घेऊन ते व्हिडिओ करता. पण मी कधीच ठरवलेलं आहे, मी माझं YouTube channel delete जरी झालं काही फरक नाही पडत मला. जे खरं आहे, जे वास्तव आहे तेच लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. त्या व्हिडिओमध्ये काय होतं की त्या व्हिडिओमध्ये असंच होतं की धनकुंचन वस्तू खरेदी केल्यानेच लक्ष्मी प्राप्त होती का? नाही. आपल्या कुलदेवतेच्या टाकावर जरी सेवा केली तरी लक्ष्मी प्राप्त होते.
आता जो स्ट्राईक केला असेल, कोणती इमेज वापरली असेल त्याच्यामुळे स्ट्राईक आला त्या व्हिडिओला माझ्या, तो व्हिडिओ डिलीट झाला. तो व्हिडिओ एवढा चालला चांगला चालला होता, खूप जणांचे कमेंट केला, ज्यांचे कमेंट डिलीट झाले असेल त्यांना मी माफी मागतो. परत तुम्ही याच्यावर कमेंट करा, हा व्हिडिओ जास्त चालवा. आणि धनकुंचन सेवेला आमच्या इथे एक गुरुजी आहे, ऐंशी एक वर्षाचे आहे ते, वेदशास्त्र संपन्न घनपाठी, त्यांनी हाताने लिहून दिलेल्या काही गोष्टी मी स्क्रीनवर टाकेल तुम्हाला. त्या गुरुजी असं म्हणतात की धनकुंचन या सेवेला कोणताही शास्त्र, उपने उपनिषद, वेद, पुराण याच्यामध्ये कोणताही त्याचा संबंध नाही. लक्षात ठेवा, उघडा डोळे बघा नीट, कशासाठी? याच्यासाठीच. वेद, शास्त्र, पुराण, उपनिषद याच्यामध्ये कोणत्याही प्रकारला प्रकारचं धनकुंचन सेवेचं कोणताही उल्लेख नाही. हे फक्त इंटरनेटवर, युट्यूबवर या एक दोन वर्षापासून चालू आहे. हे लोकांनी स्वतः तयार केलं आणि स्वतः विकलं. म्हणून आपले आपली कुलदेवता आणि कुलदेवत हे महत्वाचं आहे, हेच मला सांगायचंय तुम्हाला तळमळीने. आपली कुलदेवता कुलदेवत, आपले आई वडील बघा, तुम्ही बाकीच्या गोष्टी नका बघत बसू. परत एकदा मी सांगतो, मला त्या सेवेला विरोध नाहीये, त्या वस्तूला विरोध. खूप जण म्हटले की गणपती आपण बसवत नाही का, हे बसवत नाही का. गणपती बाप्पाला शास्त्र आधार हे लक्षात घेतलं पाहिजे. नुसतं वस्तू विकायची म्हणून काही बोलून चालत नाही, थोडं डोकं भानावर ठेवा. मला खूप आश्चर्य वाटलं व्हिडिओ व्हिडिओला स्ट्राईकला स्ट्राईक यायचं काहीच कारण नव्हतं, काहीच गरज नाही. आला स्ट्राईक, मी त्याच्यावरती अप्लाय पण केला, कायदेशीर कारवाईचा प्रक्रिया पण चालू आहे. आपल्या महाराजांच्या याच्यामुळे सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहे. व्हिडिओ जरी डिलीट झाला काही फरक नाही, मी त्याचे शंभर व्हिडिओ करणार आहे. आता नवीन नवीन गोष्टी अजून मला ताकद भेटली त्या व्हिडिओ डिलीट केल्यामुळे, ताकद भेटली. तुम्ही कसं असतं, तुम्ही जे सत्य असतं ते कधी लपत नसतं, लक्षात ठेवा, सत्य लपत नसतं. आता धनकुंचन सेवेचं बघ सांगतो, शास्त्रीय आधार नाही, त्या गुरुजीने सांगितलं शास्त्रीय आधार नाहीये, या सेवेला कोणताही महत्व नाहीये, ही सेवा काही काळापुरती आहे, रोज रोज करू शकत नाही माणूस ती सेवा, काही काळापुरती आहे. दोन हजार, चार हजार, पाच हजार लोक पाच पाच हजार रुपये घेतात आणि ह्या दोन वर्षापासून त्या सेवेचं जास्त उत्पन्न चालत आहे. कोणाला त्याची प्रचिती आहे नाही आहे, कोण हा वेगळा भाग आहे. आपण सेवा करतो, श्री सुक्त, पुरुष सुक्त, व्यंकट स्तोत्र, ही सेवा आपण आपल्या देवीच्या टाकावर करा, तसंच फळ तुम्हाला भेटेल. म्हणजे एखादी वस्तू घेतली म्हणून त्याचं फळ भेटेल असं नाहीये, असं नाहीये, लक्षात ठेवा.
म्हणजे आपण देवीचा टाक असेल, खंडोबाचा टाक असेल, श्री सुक्त असेल, पुरुष सुक्त असेल, दुर्गा सप्तशती असेल, ह्या सेवा राहत्या बाजूला, आपण बाकीच्याच गोष्टी करत राहतो. म्हणजे महाराजांची सेवा कशी, महाराजांची सेवा ऍक्च्युअल काय, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप. आता हे पण असे म्हणले की दिवसभर नामस्मरण करायचं का? आपला प्रपंच सांभाळून नामस्मरण करायला पाहिजे. प्रपंच करायचा, परमार्थ करायचा, नामस्मरण करायचं. लोकांना फसवायचं नाही. तुम्ही लोकांना फसवताय, आज खुश आहे तुम्ही. आज ज्यांनी माझा व्हिडिओ डिलीट केला ते आनंदात असेल, खूप आनंदात असेल. आनंद असू द्या, खूप आनंद असू द्या, तुम्हाला आनंद हो. पण तुम्ही एक व्हिडिओ डिलीट केला माझा, मी शंभर व्हिडिओ करणार आहे आता. कारण की महाराजांना चुकीच्या गोष्टी, मी काही चुकीचं करत नाहीये, चुकीच्या गोष्टी महाराजांना पण माहिती आहे. जे चुकीचं करताय त्यांना तसे भोग त्यांना भोगावा लागणार आहे. आणि काही काही जण भोगताय भोगतायत, त्यांचे त्यांचे कर्म आहे, तुमचे तुमचे कर्म तुम्ही तुमचे भोगा. मी फक्त जनजागृती करण्यासाठी व्हिडिओ केला होता, मी कोणाचं नाव घेतलं नाही, मी कधीच कोणाचं नाव घेणार नाही, काही गरज नाही मला. ज्यांनी व्हिडिओ डिलीट केला ते पण मला माहिती कोण आहे, सगळ्या लिगली सगळ्या गोष्टी माहिती कोण आहे काय आहे. ठीक आहे, पण आपली एक चूक झाली, आपण ते इमेज टाकली त्याच्यामुळे झालं, ठीक आहे, चालेल, एक्सेप्ट. म्हणून सगळ्यांना मला एकच गोष्ट सांगायची आहे की धनकुंचन जे आहे ते कोणीही घेऊ नका. आता याच्या पुढे कोणी घेणार असेल तर घेऊ नका, तुम्ही घेतला असेल तर आता त्याची सेवा करा. बाकी याच्या पुढे कोणतेही वस्तू, यंत्र, ब्रेसलेट याच्या नादी लागू नका. साधी आणि सोपी सेवा. मी जेव्हा व्हिडिओ चालू केला होता, म्हणजे युट्यूबवर मला यायचं होतं, तेव्हाच मी ठरवलं होतं, महाराजांना सांगितलं होतं की मी कोणत्याही वस्तूची प्रमोशन करणार नाही. त्यांनी काय काढलं मग परत की हिरण्यदानाचं. मी स्वतः ब्राह्मण आहे, ऋग्वेदी ब्राह्मण आहे मी, आणि ब्राह्मणाला अधिकार आहे हिरण्यदान घ्यायचं. आता जे ब्राह्मण असेल त्यांनी घ्यावं, ब्राह्मणाला पुरुषाला अधिकार आहे, महिलांना नाहीये. हिरण्यदान घ्यायचं ब्राह्मणाला अधिकार आहे. संकल्पित तो मी हिरण्यदान घेतो, आणि जे घेतो ते जे अन्नदान आहे ते गाणगापूरमध्ये इथं वापरतो मी. मला स्वतः जॉब आहे, मी मला काय असं काही विषय नाही. महाराजांनी सगळं दिलं मला, खूप दिलेलं आहे मला महाराजांनी. व्हिडिओ करायचं, व्हिडिओ जरी मी जर तुम्हाला वाटत असेल ह्या सगळ्यांच्या दबावामुळे जर व्हिडिओ बंद करायचा असेल सांगा, बंद करून टाकतो मी. पण कोणाच्या दबावामध्ये यायचं नाही आपल्याला, आपल्याला नाही यायचं. आपण करतो, मी स्वतंत्र व्यक्ती आहे, मला स्वतंत्र विचार आहे, या बाकीच्या भानगडीत मी कधीच पडत नाही. मला माझी सेवा महत्वाची आहे, मला लोकांना जनजागृती करायची आहे, लोकांमध्ये नवीन गोष्टी करायच्या, लोकांना ह्या वस्तूमध्ये अडकून नाही ठेवायचं मला. ही वस्तू घ्या, ती वस्तू घ्या, हे घ्या, ते घ्या, ते घ्या, ते घ्या, कापूर घ्या, चंदन घ्या, हे घ्या, हे घ्या घ्या नाही, ज्ञान ज्ञान द्या.
ह्या गोष्टी करायच्या आहे. जेव्हा मी ठरवलं होतं त्याच्यामध्ये करायचं आपल्याला, तर व्हिडिओ जे आहे प्रॉपर सेवेचेच व्हिडिओ राहणार आहे, दुसऱ्या काहीच गोष्टीने प्रमोशन मी कधीही माझ्या आयुष्यात करणार नाही, कधीही नाही करणार. खूप जण विचारा बा गाणगापूरमध्ये कुठं राहायचं, एखादा असं असं म्हटलं असतं ना ह्या हॉटेलमध्ये राहा त्या हॉटेलमध्ये राहा, मी काय मी काय म्हणतो तुम्ही कुठेही राहा. गुरुक्षेत्राचं पण खूप जण विचारतात कोणतं प्रकाशन घ्यायचं, मी म्हणतो कोणतंही घ्या, स्वामी चरित्र कोणतंही प्रकाशन घ्या, असं असतं. म्हणून हे लक्षात ठेवा. आणि जे कोणी म्हणत असेल की कोणी मी वास्तू विजिटचे पाच हजार दहा हजार घेतो, तर मी माझ्या समोर यावं, मला स्क्रीनशॉट दाखवा, तुम्ही पेमेंट केलेलं, मी बोलतो मग तुम्हाला. मी माझ्या आयुष्यात कधीही अशा गोष्टी करत नाही, करणार पण नाही. महाराजांनी खूप दिलेलं आहे मला, छान सगळं व्यवस्थित चाललंय माझं, काहीच प्रॉब्लेम नाही मला. व्हिडिओ जर करणं बंद केले तर काही गोष्टी लोकांच्या नजरेत येणार नाही, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बंद करणार नाही. काल स्ट्राईक आली, थोडं मनाला दुःख झालं की आपण करतो, आपण खरं बोलतो, त्याच्यामुळे त्यांनी व्हिडिओ डिलीट केला, खरं बोलतो त्याच्यामुळे व्हिडिओ डिलीट केला. म्हणून सगळ्यांनी अवश्य आपली प्रतिक्रिया द्यावी. मी याच्या पुढे व्हिडिओ करू का नको करू हे पण तुम्ही सांगा. आणि बाकी आपण जी सेवा करतोय आणि ज्यांना ज्यांना माझ्याशी हे करायचं, मला माझ्याशी म्हणजे माझं कोणाशी दुश्मनी नाही, काहीच नाही, मला कोणाला बोलायचं नाही. याच्यामध्ये कोणी व्हिडिओ डिलीट केला हे सगळी माहिती काढली मी, लिगल डिपार्टमेंट आहे माझ्याकडं, मी स्वतः जॉब करतो त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी आहे, लिगल डिपार्टमेंट आहे, सगळं आहे. व्हिडिओ डिलीट झाला, स्ट्राईक आली, चालेल, काही प्रॉब्लेम नाही, ऍक्सेप्ट मी ऍक्सेप्ट करतो. काय होईल, नव्वद दिवस जास्त व्हिडिओ चालणार नाही, पण त्या नव्वद दिवस माझ्यासाठी महत्वाचे. नव्वद दिवसामध्ये मी शंभर व्हिडिओ करणार आहे आणि शंभर व्हिडिओ मध्ये सगळ्या गोष्टी तुमचं जे जे चालू आहे ना सध्या, ते सगळ्या गोष्टी महाराजांच्या यांनी सगळ्या गोष्टी बंद करणार आहे. जे खरं आहे ते लोकांपर्यंत मला पोहोचवायचं, दुसरं काहीच नाही करायचं, मला काहीच नाही करायचं. मी वैयक्तिक कोणाला बोललो पण नाही आणि कधी बोलणार पण नाही, माझा काही संबंध नाही कोणाचा, मी स्वतंत्र व्यक्ती आहे, मी माझं बोलत होतो, मी अजून पण सांगतो, मी माझं माझं चालू आहे. तुम्हाला मी जे काही व्हिडिओ करत असेल तुम्हाला याच्याबद्दल तुम्हाला काही वाटत असेल तर अवश्य कमेंट करा. आणि मला काही दुःख नाहीये की व्हिडिओ डिलीट झाला म्हणून. महाराजांनी एकच शिकवलेलं की संकट असेल माझ्या पाठीशी श्री स्वामी समर्थ महाराज आणि भगवान शंकर आहे, हे दोन गोष्ट लक्षात लक्षात ठेवा. कोणी विरोधात करत असेल ना किंवा माझ्याबद्दल काही काड्या करत असेल, मला त्रास द्यायचा प्रयत्न करत असेल, दोन गोष्ट लक्षात ठेवा, श्री स्वामी समर्थ महाराज आणि मला सापडलेले महादेव, मला सापडलेले महादेवाची पिंड आहे आमच्या घरासमोर स्थापन केली, ते दोन व्यक्ती माझ्या सोबत आहे. काल पण मी महाराजांना बोललो, महाराज मी व्हिडिओ केला धनकुंचनचा, कोणतरी स्ट्राईक मारला, व्हिडिओ डिलीट झाला, महाराज हसले. महादेवांना पण सांगितलं, जे काही आहे ते मी महाराजांना सांगत असतो. ऍक्सेप्ट ते काय म्हणे, ऍक्सेप्ट करा, पुढे चला. आणि त्याच्याबद्दल अजून जनजागृती करायची, लोकांबद्दल अजून माहिती सांगायची. एक व्हिडिओ डिलीट केला का सगळेच व्हिडिओ डिलीट नाही करू शकत.
ह्या गोष्टी आहे. म्हणून तुम्ही सगळ्यांनी असंच माझ्या सोबत राहावं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धनकुंजन या वस्तूला कोणताही शास्त्रीय आधार नाही. ती सेवा नाही केली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. बाकी तुम्ही श्री सुक्त, पुरुष सुक्त बाकी सगळं करावं. देवी घरच्या देवीचा टाक, खूप जणांच्या घरी घरच्या देवीचा टाक नाहीये. घरचा देवीचा टाक घ्या, त्याच्यावर अभिषेक करा. तीच लक्ष्मी माता आहे आपली, तीच कुलदेवता आहे आपली. आपली आई देतो सोडून आपण आणि मावशीची पूजा करत बसतो, तसं नका करू. आपल्या घरच्या देवीचं करावं आणि मनापासून सेवा करायची, जास्त ताण घ्यायचा नाही. मन आपलं निर्मळ असेल ना सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. महाराजांचं नामस्मरण केल्याने काय होतं, खूप जण म्हणतात नामस्मरण काय केल्याने काय होतं. नामस्मरण केल्याने एक प्रकारची शक्ती भेटली भेटते आपल्याला आणि आपले जे काही भौतिक अभौतिक प्रश्न असतात ते सुटतात. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती, माझ्या जागी जर एखादी लेडीज असली असती आणि तिचा जर मी व्हिडिओ स्ट्राईकने डिलीट केला असता, तर ती लेडीज असली असती तर मोठ्याने रडली असती, मोठ्या मोठ्याने रडून हे केले असते. हे असं असतं. म्हणून महिलांना सॉफ्ट कॉर्नर असतो, पुरुषांना सॉफ्ट कॉर्नर नसतो, हे लक्षात ठेवा. हे ह्या गोष्टीतून कळलं मला. आज खूप अनुभव भेटले मला, खूप चांगले अनुभव भेटले, वाईट अनुभव भेटले की आपण आयुष्यात जर खरं बोलत असू तर आपल्याला त्रास होतो. खूप जण म्हणतात ना आम्हाला खूप त्रास आहे, आम्ही खूप परेशान आहे, सगळ्यांना त्रास असतो. काल मला वाटलं थोडं डिलीट झाला व्हिडिओ, ठीक आहे चालेल, ऍक्सेप्ट केलं मी. म्हणून याच्या पुढे जे आहे ते जे काही असेल ते ते स्वतंत्र असेल. आपण आपल्या मनाने जो व्हिडिओ मी जे करतो, मी कोणाची कॉपी करत नाही आयुष्यात, मला नाही आवडत. मी माझी सेवा वेगळी असती, माझी ज्या नियमाप्रमाणे शास्त्राप्रमाणे जी सेवा असते तीच आपण सेवा पण करत असतो. म्हणून झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो आणि महाराजांच्या हीच प्रार्थना करतो, जे माझ्या विरुद्ध काही अशा काड्या करत असेल किंवा काही गोष्टी करत असेल त्यांना सद्बुद्धी देऊ, त्यांना त्यांचं चांगलं व्यवस्थित हो अशी मी महाराजांच्या प्रार्थना करतो. काही काहींच्या रात्री स्वप्नामध्ये मीच दिसत असेल त्यांना डायरेक्ट बसलेलो म्हणून. अशा गोष्टी करू नका. महाराज तुम्हाला सद्बुद्धी देऊ हीच महाराजांच्या प्रार्थना. आणि तो जो पहिले टाकलेला व्हिडिओ आहे तो व्हिडिओ माझ्याकडे आहे, तो परत व्हिडिओ मी उद्या टाकणार आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.